नमस्कार, मी मीनल तुम्हा सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की अस्तरचं ब्लाऊज स्टिच कसं करायचं, कसं शिवायचं. तर याआधी मी कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आपलं जे पेपर पॅटर्न आहे त्याच्यावरून कटिंग कर केल्यानंतर ते ब्लाऊज कसं शिवायचं तर तो व्हिडिओ मी आज टाकणार आहे. ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी चॅनलला जाऊन बघायचा आहे. चॅनलला आपला व्हिडिओ व्हिडिओ अपलोड झालेला आहे कटिंगचा. तर आता इथं मी तुम्हाला कसं शिवायचं ते दाखवते आहे. तर बघा, आता इथं आपले सगळे पार्ट रेडी आहेत, बॅक, फ्रंट, क्रॉसपट्टी आणि बाही. तर हे सगळे पार्ट मी बाजूला ठेवून आधी फ्रंट पार्ट घेतले. तर फ्रंट पार्ट कसे घ्यायचे आहेत, आपण ज्याप्रमाणे कटिंग करतो ते जसल्या तसं राहू द्यायचं आहे. ज्या वेळेला आपण शिवू त्यावेळेलाच ते ओपन करायचं आहे. आता ओपन कसं केलं आहे मी, जसं आपण डबल फोल्ड करून ठेवलेलं होतं तर ते ॲज it is जसं तसं होतं, त्याला फक्त मी ओपन केलेलं आहे आणि दोघं सरळ बाजूच्या आहेत त्या खालच्या दिशेला घेऊन उलट बाजूला मी अस्तर जॉईन केलेलं आहे. आता इथं बघू शकतात आपल्याला इथं काय असं वळवायचं नाही आहे, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट उलट्या दिशेलाच अस्तर ठेवून जॉईन करून घेतलेलं आहे. तर आता इथं दोघं पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता पार्ट ठेवताना व्यवस्थित ठेवायचे, जेणेकरून भाग जो दोघांचा भाग आहे तो समोरासमोर आला पाहिजे. तर आता इथे मी टक्स टाकून घेते आहे, कारण आपलं हे फोर टक्सचं आहे म्हणून. तर आता इथं काय करायचं आहे, जे खाली आहे तिथं आपल्याला अडीच इंचाचा टक्स टाकायचा आहे. जिथून आपली काचपट्टी किंवा बटनपट्टी असणार आहे तिथून आपल्याला साडेतीन इंचावर मार्क करून मग तो टक्स टाकून घ्यायचा आहे. आता हे टक्स आपण कटिंग करताना प ज्या वेळेला पेपर पॅटर्न काढतो त्यावेळेला आपल्याला ते समजतं की कसं काढायचं आहे आणि त्याच्यावरूनच मग आपण हे काढत असतो. तर ते ज्या वेळेला आपण पेपर पॅटर्न कटिंग करू पेपर पॅटर्नचं त्यावेळेला तिथं सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. आता इथं मी तसंच जिथं पेपर पॅट पॅटर्नमध्ये जसं होतं ना तसंच मी इथं पण करून घेतलं आहे ब्लाऊजवर. आता बघा इथं मी चॉकच्या साहाय्याने करून घेतलं एका पार्टवर आणि दुसरा पार्ट त्याच्यावर मी आता उलटा ठेवून मग हाताने थोडंसं प्रेस करायचं असं. मग ज्या वेळेला आपल्याला ते चॉकचं जे असतं ना ते ह्याच्यावर मार्क होऊन जातं. बघा आता हलकंसं दिसतंय, तर मी त्याच्या त्याला आता मी खडूच्या साहाय्याने परत थोडंसं डार्क करते. अतिशय सोपं आहे मैत्रिणींनो, हे ब्लाऊज सगळ्यात सोपं आहे आणि लवकर तयार होतं. काही जास्त याला किचकट काम नाही आहे. कटोरी वगैरे तरी थोडंसं आपल्याला वेळ लागतो किंवा काय, हे अगदी सोपं आहे, अगदी लवकर शिवून पण होतं. एक दिवस तुम्ही कट करून ठेवा, एक दिवस तुम्ही शिवा, अगदी लवकर शिवलं जातं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी टक्स पण टाकून घेते इथं.
आता ब्लाऊजचे भरपूर पॅटर्न आहेत मैत्रिणींनो, पण मला सगळ्यात जास्त कम्फर्टेबल आणि सगळ्यात जास्त आवडणारं फोर टक्सचं ब्लाऊज आहे, कारण त्याची फिनिशिंग पण छान बसते आणि लवकर शिवलं जातं. शिवायला पण काही जास्त त्याला अवघड नाही आहे आणि खूप किचकट नाही आहे. तर काही काही ब्लाऊज असे असतात की किचकट असतात. जसं कटोरी वगैरे झालं, कटोरी पण थोडंसं किचकटच आहे आणि कटोरीचं पण व्यवस्थित कटोरी जमायला पाहिजे ते असं भरपूर असतं. फोर टक्सला तसं नसतं. आता बघू शकता इथं टक्स टाकल्यानंतर याचा पण शेप असा कटोरीसारखाच छान येतो, मस्त पफ होतो. तर खूप छान फिनिशिंग बसते आणि फिटिंगला पण खूप मस्त बसतं. तर आता पुढचे जे पार्ट होते मी दोघं तयार करून घेतले. आता मी क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत ज्या आपण दोन कट केल्या. तर आता इथं कसं करायचं आहे आपल्याला, जी सरळ बाजू आहे ती वरच्या दिशेला ठेवायची आणि दोघं साईड समोरासमोर व्यवस्थित यायला पाहिजे आणि अस्तर त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे उलट्या दिशेने, म्हणजे सरळ बाजूवर अस्तर ठेवायचं आहे. आता बघू शकतात मी पहिले कशा पद्धतीने त्याला शिवते आहे. आपल्याला हे उलट करायचं आहे, उलट याचा जो भाग आहे अस्तरचा हा खालच्या दिशेने जाईल. आता बघू शकता इथे शिलाई टाकून एक्स्ट्राचं जे कापड होतं ते मी कट केलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. तर बघू शकतात खूप सोपी पद्धत आहे आणि लवकर तयार होतो. तर व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कसं शिवायचं आहे. जर तुम्हाला अजून ब्लाऊजचे व्हिडिओ बघायचे असेल मैत्रिणींनो किंवा मग ब्लाऊजचे मापं घेऊन कटिंग कशी करायची वगैरे ते जर व्हिडिओ बघायचे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचे पण व्हिडिओ बनवेल. नंतर मी ड्रेसचे पण व्हिडिओ बनवेल. तुम्ही फक्त मला कमेंट करून सांगत जा की ह्या ड्रेसचं किंवा ह्या ब्लाऊजचं आम्हाला कटिंग दाखवा किंवा काय, तर मग मी तुम्हाला ते दाखवेल. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्ट्या पण तयार झालेल्या आहेत. आता जो फ्रंट भाग आहे ना आपल्याला त्याच्यावर अशा पद्धतीने खाली व्यवस्थित आधी ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ते जॉईन करायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असेल मैत्रिणींनो तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्ह्यूज पण वाढायला मदत होईल आणि वेगवेगळे व्हिडिओ घेऊन यायला मला पण थोडंसं मोटिवेशन मिळेल की आपले व्हिडिओ आवडतात तर आपण काहीतरी अजून नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू असं. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी किंवा हुकपट्टी लूकपट्टी असं आता प्रत्येकजण वेगवेगळ्या नावाने त्याला संबोधतं. तर आपण आता आम्ही काय म्हणतो त्याला, मी म्हणते हुकपट्टी आणि आयपट्टी, बरेच जण काय म्हणता हुकपट्टी आणि लूकपट्टी असं. तर आता इथं बघा मी हुकपट्टी लावते, तर हुकपट्टी आपली वरच्या दिशेला आधी लावायची आहे आणि त्यानंतर ती पूर्ण खाली आपल्याला फोल्ड करायची आहे. तर ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. तर तुम्ही बघू शकतात आता फक्त व्हिडिओ व्यवस्थित जर तुम्ही लक्ष देऊन बघितला ना तर तुम्हाला समजून जाईल की कसं कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
तर आता इथं बघू शकतात माझं जी हुकपट्टी होती ती लावून तयार झालेली आहे. अतिशय फिनिशिंग सकट आपले हे जे पट्ट्या आहेत ना त्या लावून होतात. कुठलंही काम करताना मैत्रिणींनो हळूवारपणे आणि मन लावून जर केलं ना तर त्या वस्तूमध्ये नक्कीच आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा भेटत असतो. सुरुवातीला आपल्याला होतो थोडासा त्रास, पण जर आपण व्यवस्थित आणि आरामाने जर केलं ना, आपलं भले एका दिवसात नसेल झालं तरी चालेल, दोन दिवस घ्या एका वस्तूला, एका प्रोजेक्टला शिवायला किंवा कुठलीही वस्तू बनवायला, पण ती जर वेळ देऊन आणि मन लावून जर बनवली ना तर नक्कीच ती वस्तू खूप सुंदर आणि छान तयार होते. तर बघू शकता इथं असं आपलं हुकपट्टी तयार झाली. आता ही आहे आपली आयपट्टी. तर आता आयपट्टी जी आहे आपली ती आपली पूर्ण जॉईंट होत नाही, ती एक्स्ट्राची असते, साधारणतः एक इंच एवढं एक्स्ट्राची असते ती. तर बघू शकता अशा पद्धतीने आधी ती खालच्या बाजूने जॉईन करून मग वरती आपण ती जॉईन केलेली आहे. तर आता बघू शकतात फिनिशिंगनुसार जर आपल्याला करायचं असेल ना तर छान असे मस्त शिलाई वगैरे टाकून अतिशय व्यवस्थित आणि सुंदर असं दिसतं. तर आता इथं बघा पुढचा पार्ट माझा पूर्ण क्लिअर झालेला आहे. हुकपट्टी, लूपपट्टी, क्रॉसपट्टी आणि आपले जे टक्स होते ते टाकून तयार झालेले आहे. आता इथं मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आता इथं तुम्हाला दोन प्रकारे करायचं आहे. जर खाली पट्टी जॉईन करायची नसेल आणि पायपिंग करायची नसेल तर तुम्ही काय करायचं, त्याला उलट बाजू ठेवायचं, म्हणजे जी सरळ बाजू ती वरती ठेवायची आणि वरून आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. तर तसं करून मग त्याला सुलट बाजू म्हणजे सरळ करायचं आहे. तर मग आपल्याला गळपट्टी वगैरे लावायची काही गरज नसते. पण मला इथं खाली पट्टी लावायची आहे आणि गळ्याला मला पायपिंग करायची आहे, त्याच्यासाठी मी डायरेक्ट कापड उलटं ठेवलेलं आहे, म्हणजे सरळ बाजू खालच्या दिशेला आणि उलट बाजू वरच्या दिशेला ठेवून अस्तर जॉईन करून घेते आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे बघा तुम्ही. तर अशा पद्धतीने करून जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे पण खूप सोपं आहे मैत्रिणींनो, काही जास्त अवघड नाही आहे. आता बघा इथं मी कुठंच असं फोल्ड केलेलं नाही आहे, जसं आहे ॲज it is तसंच मी शिलाई टाकून घेतलेली आहे, कारण मला पट्टी जोडायची आहे आणि गळपट्टी करायची आहे. आता आपल्याला इथं आधी टक्स टाकून घ्यायचे. तर टक्स टाकण्याची अतिशय सोपी पद्धत अशी आहे की जिथून आपण शोल्डर घेतो ना, जे शोल्डरचं आपलं कटिंग असतं ते मधून फोल्ड करायचं आणि तिथून आपल्याला टक्स टाकायचे आहेत. आणि जर तसं समजत नसेल तर साधारणतः जो पाठीचा भाग आहे आपला तिकडनं मधला भाग तिथून आपल्याला चार इंचावर टक्स घ्यायचा आहे आणि लांबी त्याची घ्यायची आहे साडेचार इंच. आता हे पण ब्लाऊजच्या लांबीवर आहे. ब्लाऊजची लांबी जर तुमची जास्त असेल, तेरा चौदाच्या पुढे असेल तर तुम्ही साडेचार इंच पण टक्स घेऊ शकतात लांबी टक्सची. तर इथं आता मी दोन्ही टक्स टाकून घेतलेले आहेत. साधारणतः अर्धा अर्धा इंच एवढं मार्जिन घेऊन आपल्याला ते शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी दोघं टक्सची मार्किंग करून शिलाई टाकून घेतलेली आहे. तर शिलाई टाकताना मैत्रिणींनो सुरुवातीला आणि शेवटी डबल शिलाई आवर्जून घ्यायची आहे. डबल शिलाई जर घेतली तर व्यवस्थित पॅक होतं आणि कुठून उसवत नाही शिलाई वगैरे.
तर बघू शकता दोघं टक्स मी टाकून घेतले. आता टक्स टाकल्यानंतर मी इथं पट्टी जॉईन करणार आहे. तर अशी पट्टी मला जॉईन करायची होती म्हणून मी ते डायरेक्ट अटॅच केलं होतं अस्तर आणि कापड. आता इथं मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे, त्याला मधून फोल्ड करणार आहे. मधून फोल्ड केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला मेन फॅब्रिकला अटॅच करायचे आहे. अशा पद्धतीने जर केलं तुम्ही तर याची फिनिशिंग पण छान येते आणि फिटिंग पण छान बसते, छान दिसतं ब्लाऊज, दिसायला पण छान बसतं दिसतं आणि फिटिंग पण छान येते त्याची. तर अशा पद्धतीने आपल्याला ते आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथं मी काय करते, पाच नंबरची शिलाई मोठी टीप टाकून घेते, जेणेकरून मला इथं हात शिलाई करायची म्हणून मी ते पाच नंबरची टीप टाकून घेते, तिथं सेटिंग तिथं फिट्ट बसावं व्यवस्थित म्हणून. तर आता इथं बघू शकता आपला मागचा भाग रेडी झालेला आहे. आता पुढचा पण आपला रेडी आहे. तर आपण मागचा भाग आणि पुढचे दोघं जे फ्रंट पार्ट आहेत ते जॉईन करून घेणार आहोत. आता जॉईन करायच्या आधी आपण काय करायचं आहे, आधी टेपच्या साहाय्याने आपली जी उंची होती ती मोजून घ्यायची आहे. आता इथं माझी ब्लाऊजची सा प्रॉपर साडेतेरा इंच होती, तर हे चौदा इंच येतं आहे, म्हणजे अर्धा इंच जास्त होतं आहे. तर अर्धा इंच तिथं आपल्याला मार्किंग करायचं आहे साडेतेराला आणि त्याच्यावरून मग आपल्याला शिलाई घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ब्लाऊज जर शिवलं तर अतिशय तंतोतंत ब्लाऊज आपलं कुठंच जास्त कमी जास्त होत नाही आणि फिनिशिंग सकट आणि फिटिंग अगदी छान बसते. खूप सुंदर असं ब्लाऊज आपलं शिवून तयार होतं. आता इथं बघा आपले दोघं पार्ट तयार झालेले आहेत. आता इथं काय करायचं आहे आपल्याला पायपिंग लावायची आहे. आता इथं पहिले बघून घ्यायचं आपण व्यवस्थित. आता इथं पायपिंग लावायची, तर पायपिंगला पण मी साधारणतः दीड इंच एवढी एक स्ट्रीप म्हणजे क्रॉसपट्ट्या कर कट करून घेतल्या आणि ते मग मी आता इथं जोडून घेणार आहे. तर पायपिंग करून घेणार आहे मी अशा पद्धतीने. जर पायपिंग करायची नसेल तर डायरेक्ट तुम्ही ते आतल्या बाजूने फोल्ड करून त्याला हातशिलाई करून घेऊ शकतात. तर माझा इथं थोडं कॅमेरा बंद पडला होता, त्याच्यामुळे अर्धं ते जे होतं पट्टी जॉईन करायचं ते कट झालं. बाकी नंतर लक्ष गेलं तेव्हा मी कॅमेरा परत ऑन केला. तर बघू शकता इथं आता गळपट्टी लावून आपली तयार आहे. सुंदर अशी गळपट्टी लावून तयार होते. तर बऱ्याच जणांना गळपट्ट्याच आवडतात लावलेल्या, पायपिंगच आवडते, फोल्ड केलेलं आवडत नाही. पण जर मला आहे ना फोल्ड केलेलं आवडतं, कारण त्याची फिनिशिंग पण छान दिसते आणि रेडीमेडसारखा लुक येतो ब्लाऊजला. तर बघू शकता इथं आता गळपट्टी आपली लावून तयार झालेली आहे, म्हणजेच पायपिंग. आता गळपट्टी पण म्हणतात, पायपिंग पण म्हणतात. तर बघू शकता वेगवेगळे आपलं जे पार्ट होते ते सगळे तयार करून झाले, फ्रंट आणि बॅक. आता फक्त राहिली आपली बाही. तर हे पण व्यवस्थितच अटॅच करायचं. आता बाही पण अटॅच करताना अशा पद्धतीनेच ठेवा समोरासमोर, जेणेकरून तुम्हाला शिवताना दोघं साईडच्या बाजू एकाच बाजूच्या नको व्हायला. फक्त ही काळजी घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला असं ठेवून ते शिवून घ्यायचं आहे.
आता इथं तुम्ही तुमच्या हिशोबाने शिवू शकतात मैत्रिणींनो. एकदाची जर तुम्हाला आयडिया आली ना कसं शिवायचं किंवा काय, तर मग तुमच्याबरोबर लक्षात येऊन जाईल की आपल्याला आपल्याला म्हणजे कसं शिवायचं आहे, काय शिवायचं आहे किंवा आपलं कुठं चुकतं आहे. तर अशा गोष्टी असतात भरपूरशा. त्या काही गोष्टी आपण शिवता शिवता आपल्याला आपोआप त्या समजायला लागून जातात की आपण कशा पद्धतीने करायचं वगैरे. तर बघू शकता इथं माझ्या दोघं बाह्या तयार करून झालेल्या आहेत. एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करायचं. मैत्रिणींनो, मी इथं सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करत असते. नक्कीच तुम्हाला समजत असेल मी जे काय सांगते आणि बोलते, आणि त्यासोबतच व्हिडिओमध्ये पण मी सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून जर समजा एखाद्या वेळेला माझं बोलणं कळलं नाही किंवा काही जर बोलण्यात माझं राहून गेलं एखादी सांगायचं, तर मग ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजू शकतं म्हणजे कसं हे करायचं असं. तर आता इथं बघा दोघं बाही ज्या आहेत त्या आपल्या त्या रेडी झालेल्या आहेत. आता मी ब्लाऊज घेईल आणि ब्लाऊजवर आपण स मागची आणि बा पुढची बाजू म्हणजे आपला जो खोल भाग आहे जिथं आपण गोलाई दिलेली आहे ब्लाऊजला अर्ध्या इंचाला बाहीला, तर तो व्यवस्थित पुढच्या दिशेला यायला पाहिजे हे लक्ष द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बाही पण आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. डबल शिलाई टाकायचं कारण एकच आहे मैत्रिणींनो की आपले जे ब्लाऊज आहे ते मजबूत तयार होतं आणि शिलाई उसवत नाही लगेच. आता इथं बघा सरळ बाजूने आधी आपल्याला जोडून घ्यायचं आहे पूर्ण खालच्या बा बाहीपासून तर कमरेपर्यंतचा जो भाग आहे ना तो सरळ दिशेने आधी जोडून घ्यायचा आणि मग त्याला उलट करायचा आहे. याच्याने काय होतं फिनिशिंग छान येते आणि जे धागे निघत नाही ब्लाऊजचे मुळात म्हणजे, तर छान दिसतं असं. अशा पद्धतीनेच करायचं आहे तुम्हाला पण. तर आता इथं फिनिशिंगने आपल्याला शिलाई टाकून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आधी जे आपली मापं आहेत छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग हे दोघं आपल्याला मार्क करून घ्यायचे आहेत आणि तिथं एक रेष टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बाहीचा दंडघेर पण आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला सरळ शिलाई टाकायला बरं पडतं ते. फिटिंग पण अशा पद्धतीनेच करा म्हणजे अगदी तुमचे प्रॉपर फिनिशिंग येईल, प्रॉपर फिटिंग येईल, लहान मोठं काही होणार नाही. सो अशा पद्धतीने तुम्ही पण करा मैत्रिणींनो, निश्चितच तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते. बघू शकतात सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघू शकता असंच आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. चला तर मग बाय बाय.